नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गणेशोत्सवाच्या काळात गावात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवत उत्सव शांततेत साजरा करण्यासाठी मलिकवाड येथे सदलगा पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एस एम संधी यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता सभेचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी पत्रकार अण्णासाहेब केरुरे होते. यावेळी डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्याच्या गजरात गणेशोत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एस एम संधी यांनी सर्व गणेश मंडळांना शासनाने घालून दिलेल्या नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले. ध्वनी प्रदूषण टाळणे, रस्त्यावर गणरायाचे मंडप घालताना इतर नागरिकांना वाहतुकीसाठी अडचण होणार नाही यासाठी योग्य नियोजन करणे, धार्मिक सौहार्द जपणे आणि कुठलाही वाद उद्भवणार नाही याची दक्षता घेणे याबाबत सविस्तर सूचना देण्यात आल्या. गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी पोलीस प्रशासनाकडून आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच मंडळाच्या मंडपामध्ये गणरायापुढे दिवा रात्रभर सुरू असतो, यामुळे कोणतीही जीवितहानी होणार नाही यासाठी दक्षता म्हणून कार्यकर्त्यांनी मंडपात कायम राहावे असेही आवाहन करण्यात आले. यावेळी संजय वडगावे म्हणाले, गणेशोत्सव काळात पोलीस स्थानकाकडून परवानगी देण्यासाठी मंडळांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. अजित सुतार यांनी गावातील मंडळांना विसर्जनावेळी अकरापर्यंत वेळ वाढवून द्यावे, कोणतेही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी मंडळांनी खबरदारी घेतील. यावेळी उपस्थितांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याची ग्वाही दिली. सभेस अण्णासाहेब केरुरे, सहाय्यक पोलीस क्रांती खातेदार भारती बाकळे, फिरोज जमादार, विक्रम भिवशे, किसान खोत, कृष्णा निचिते, अण्णप्पा इंगळे, रावसाहेब कुंभार, सिद्धू सुतार, अनिकेत इंगळे, दिनकर घाटे, चंद्रकांत कोळी, शरद संगपाळ यांच्यासह नागरिक, ग्रामपंचायत अधिकारी, मंडळाचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.